शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन बलदेव 47 सुपरच्या प्लॉटला. आणि हा जो प्लॉट आहे हा आहे 2 फुटावरचा. 2 ओळीमध्ये अंतर आहे 2 फूट, आपण इथं बघू शकता. 2 ओळी म्हणजे 2 फूट अंतर आहे आणि रोपातलं अंतर 9 इंच ते 1 फुटापर्यंत आपण इथं ठेवलेलं आहे. आणि एका जागी 2-3 2-3 अशा बिया आपण इथं टाकलेल्या आहे. तर बघू शकता इथं माल जो आहे तर अशा प्रकारे आपला माल इथं परिपक्व झालेला आहे. आणि व्हरायटी आहे बलदेव 47 सुपर. हे बघा, ही पेरणी करता येते, लागवडही करता येते. आणि माल म्हणसाल तर भरपूर आहे, तुम्ही आपण बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे एकदम जबरदस्त 300-400 शेंगा याला इथं आलेल्या आहेत. हे बघा, आणि इथं दोनच झाड आहे बघा, इथं दोनच झाड आहेत. आणि याच्यापेक्षा जास्त झाड लावले तर अजून शेंगा एका जागी राहू शकतात. आणि एक जरी झाड असलं तरी आपल्याला तेवढाच माल हे देते, 300-400 शेंगा. आणि माल अशा प्रकारे पकलेला आहे की तुम्हाला सांगतो, शेंड्याला बघा, हे बघा 4-4 दाणे आहेत. हे बघा प्रत्येक शेंगामध्ये म्हणजे शेंड्याच्या, बाकी खाली 3-3 दाणे आहेत. हे बघा इथं 3-3, पूर्ण 3-3 दाण्याचे आहे. हे बघा पूर्ण 3-3 दाण्याचे आहेत. आणि माल भरपूर एकदम जबरदस्त माल इथं पकलेला आहे, एकदम ठासून शेंगा भरल्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि जबरदस्त व्हरायटी आपली आहे. आणि अति पावसामुळं काय झालं तर बघा, सारखा पाऊस चालू आहे. तर आता हे माल परिपक्व झाला आणि हा माल जास्त पाऊस जर झाला तर सडूही शकते, काही सांगता येत नाही, कारण सारखाच पाऊस चालू आहे. हे बघा, एक शेंग आपल्याला इथं वाळलेली दिसायली आहे, बघू शकता आपण. ही शेंगा वाळायल्या, पानं पिवळे पडायले, पानगळसुद्धा झालेली आहे. बघा पानगळ कशा प्रकारे झाली आहे, वाळली पानं. पाऊस सारखा चालू आहे, सकाळ दुपार संध्याकाळ कोण्या टाईमला यायला. आता दुपारी 2 ते 12 ते 3 वाजेपर्यंत आपल्याला इथं सूर्यप्रकाश होता. आता बघा या साईडला वातावरण ढगाळ सुरू झालं, या साईडला थोडंसं पांढरं आहे आणि इथं थोडं सूर्य दिसत आहे थोडासा, पण बाकी इकडं गरजायला आवाज ऐकू यायला असेल थोडा थोडा, इकडे गरजायला पण बघू शकता आपण. आणि हा जो प्लॉट आहे हा आता साधारण 10 दिवसामध्ये पूर्ण वाळून जाईल, म्हणजे या महिन्याच्या शेवटी आपल्याला परिपूर्ण कापणीला येते. परंतु पावसामुळं काय झालं, इथं परिपूर्ण पाऊस सारखा चालू असल्यामुळे इथं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं पानं हिरवेच राहिली आणि शेंगा हिरव्याच राहिल्या. असं जर सारखं चालू राहिलं तर शेंगा कोमं काढू शकतात. जसं आपण पहिल्या व्हरायट्या होता 335 त्याप्रमाणे, किंवा फुले संगम, किमया, ध्रुवा, त्यानुसार शेंगा जशा कोमं काढायच्या त्या व्हरायट्या थोड्या लेट होत्या, त्या जास्त लवकर शेंगा म्हणजे कोमं काढायच्या, लवकर भरायच्या नाही. पण ह्या व्हरायट्या कसं आहे, ह्या मीडियम साईजच्या आहेत, त्यामुळे कसं ह्या व्हरायट्या एकदम चांगल्या प्रकारे भरतात. शेंगा अशा एकदम जबरदस्त भरतात, शेंगाचं प्रमाण खूप येते, शेंगाची जाडी भरपूर येते. बघू शकता आपण कशा प्रकारे जाड शेंगा येतात आणि एकदम कमी खताच्या मात्रेमध्ये, कारण ही जी व्हरायटी आहे URUB प्रक्रियायुक्त आहे. URUB प्रक्रिया म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, उगवणशक्ती वाढवणे आणि बलवान बनवणे. तर URUB म्हणजे अशा प्रकारचं असते. तर आपण याच्यामध्ये सर्व प्रक्रिया 4 महिन्याची केली आहे URUBमध्ये.
तुम्हाला उत्पादन शक्ती वाढलेली आहे, रोगप्रतिकारशक्ती वाढली, त्याच्यामुळं कसं तुम्हाला रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळं कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक, टॉनिक, 1919, 05234 अशा प्रकारचे अन्नद्रव्य द्यायची गरज नाही, कारण आपण ते URB प्रक्रियेमध्ये सर्व दिलेलं आहे. फक्त उरला प्रश्न आपण पेरणी करणं, तर पेरताना याला तुम्ही कीटकनाशक आणि बुरशीनाशक लावू शकता, बीज प्रक्रिया वगैरे करू शकता. आणि त्याच्यानंतर पहिली फवारणी क्लोरोपायरिफॉस आणि M45, दुसरी परफेक्ट सुपर आणि साप पावडर, अशा प्रकारे 2 फवारण्या घ्यायच्या. नंतर प्रत्येक फवारणीला 2 फवारणीला इमामेक्टिन घ्यायचं किंवा एका फवारणीला इमामेक्टिन, दुसऱ्या फवारणीला कोराजन, म्हणजे फुलाच्या अवस्थेमध्ये इमामेक्टिन, अर्ध्या शेंगा अर्धे फूल, त्यावेळेस कोराजन, अशा प्रकारे घेतलं की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यासोबत अन्नद्रव्ये, बुरशीनाशक, 1919, NPKचं परमा, 05234 असं काही घ्यायची गरज नाही. फक्त कमी खर्चामध्ये तुम्हाला 20 रुपये, 10 रुपये अशा प्रकारे पंप येतो. M45चा 10 रुपये, त्याच्यानंतर क्लोरोपायरिफॉसचा 10 रुपये किंवा 20 रुपये, अशा प्रकारे आपण फवारणी करायची. बाकी कुठलाही खर्च करायचा नाही. कमी पैशात जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर फक्त बलदेव 47 सुपर ही व्हरायटी आपल्याला चालते. आणि विशेष म्हणजे मागच्या वर्षी आपण बलदेव 47 घेतलं होतं, पण यावर्षी बलदेव 47 सुपर यासाठी आपण सिलेक्शन केलं आहे की हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला उगवणशक्ती जबरदस्त आहे आणि पेरता येते, लागवडही करता येते, दोन्ही करता येते. फक्त एकरी 20 किलो टाकायचं, तुम्ही लागवड करा का पेरणी करा, जास्त टाकायचं नाही. आणि अंतर 2 ओळीतलं 2 फूट घ्यायचं किंवा 1.5 फूट घ्यायचं आणि पातळ पेरायचं, एकदम 20 किलो बियाणं टाकायचं. तर अशा प्रकारे ही जी व्हरायटी आहे ही आहे बलदेव 47 सुपर. आता या व्हरायटीला आपण याच्यामध्ये काय केलं, फक्त एकदा 10 26 26 इथं दिलेलं आहे, बाकी कुठल्याही प्रकारचं खतं अन्नद्रव्य काही दिले नाही. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तणनाशक फवारलं 20 दिवसांनी. आणि त्याच्यानंतर आपण काय केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे 6-7 दिवसांनी पुन्हा क्लोरोपायरिफॉस 30 मिली, M45 30 ग्राम फवारलं. त्याच्यानंतर 15 दिवसांनी साप पावडर 40 ग्राम आणि परफेक्ट सुपर 40 मिली फवारलं. त्याच्यानंतर 15 दिवसांनी फुलाच्या अवस्थेला सुरुवात झाली, त्यावेळेस आपण फवारलं इथं, म्हणजे साधारण 10% फुलं आली होती, 10-15, त्यावेळेस इमामेक्टिन 10 ग्राम 15 लिटर पाण्यात फवारलं, बाकी काही टाकलं नाही सोबत. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी शेंगा अर्ध्या चाफ्या धरल्या, अर्ध्या फुलं, त्यावेळेस आपण कोराजन घेतलं. तर अशा प्रकारे ते व्यवस्थापन केलं आणि आज आपला माल परिपक्व तयार झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही लागवड जी आहे ही लागवड आहे 29 जुलैची. तर अशा प्रकारे माल इथं पकलेला आहे. आणि आता पुढे पुढे बघू कशा प्रकारे इथं माल तयार होते ते, आणि नंतर आपण माल कशा प्रकारे दिसते आणि उत्पादन कसं होते हे बघू. कारण मागच्या वर्षी पेरणीला आपल्याला 1.5 फुटाने पेरणी केली होती, तर त्यामध्ये आपल्याला साधारणतः इथं 14 ते 15पर्यंत उतार आला होता. आणि यावर्षी आपण लागवड केली, काही भागात पेरणी केली, अशा प्रकारे केलं तर त्याचा उतारा कसा येते हे बघू आपण. आणि मागच्या वर्षी लागवडीला 19 क्विंटलपर्यंत गेलं होतं उत्पादन. शेंगा भरगच्च घेते, अशा प्रकारे भरपूर माल येते.
आपण विचारही करू शकत नाही एवढा माल येते. दाणा मीडियम साईजचा येते आणि कुठेही बघू शकता आपण कशा प्रकारे माल आहे बघा. हे बघा कशा प्रकारचा माल आहे बघा. कुठलंही झाड बघा, हे बघा कुठल्याही झाडाला बघा माल सारखाच आहे इथं. म्हणजे याच्यात काही असं कमी जास्त माल लागणारच नाही, कारण ही व्हरायटी बलदेव 47 सुपर आहे. भरगच्च मालानं पकडून असते. मालामध्ये काही साईज म्हणजे तुम्हाला दिसणारच नाही. झाडं कुठलंही पकडलं तरी आपल्याला सारखाच माल इथं आपल्याला जाणवल. हे बघा कशा प्रकारे माल आहे, कुठल्याही झाडाला माल सारखाच येतो. हे बघा आपण इथं बघू शकता, हे बघा भरगच्च मालाने भरलेलं सोयाबीन बलदेव 47 सुपर. तर अशा प्रकारे इथं 4 फवारण्या आणि खताची मात्रा आपण सांगलेली आहे तुम्हाला. या प्रकारे कमी खर्चामध्ये, एकदम कमी खर्चामध्ये तुमचा फवारणीचा पंप सुरुवातीच्या फवारण्या 20 रुपयात एक पंप, तर 100 रुपयात पहिली फवारणी एका एकरची आणि दुसरी फवारणीसुद्धा 100 रुपयातच होती एका एकरची, म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये. आणि त्याच्यानंतर जे पंप पडतात इमामेक्टिनचे, तर ते आपल्याला 100 ग्रामचा पॅक 400 रुपयाला येतो, तर आपल्याला 200 रुपयात 5 पंप, 4 5 20, तर ती 200 रुपयात फवारणी होती एका एकरची. आणि तिसरी फवारणी ती आणि चौथी फवारणीसुद्धा 200 रुपयात होती. तर अशा प्रकारे आपण दुसरी आणि तिसरी फवारणी 200-200 रुपयात एक एकर आणि पहिली आणि दुसरी 100-100 रुपयात. तर अशा प्रकारे 4 फवारण्या होऊ शकतात. हो, म्हणजे आपण स्वतः केलेल्याच आहे, त्याच्यामुळे काही विषयच नाही. आणि तुम्ही कमी खर्च लागल्यामुळं आपल्याला आपले साधारणतः एका एकरमध्ये बघा इथं 100 रुपये, 100 रुपये, 200 रुपये आणि तिसरी फवारणी 200 रुपये म्हणजे 400 रुपये, चौथी फवारणी 400 म्हणजे 600 रुपयात एक एकर फवारणी परिपूर्ण खर्च इथं होऊन चालला. आणि त्याचा उलट आपण जर वेगवेगळे टॉनिक वगैरे घेतलो तर एक एक पंपच आपला 200 रुपयाचा होते, म्हणजे हजार हजार रुपयाची होती. तर एका एकरावर आपल्या 5 फवारण्यावर 5000 वाचायली, म्हणजे इथं आपल्याला 5 ते 6 हजार रुपये एकरी फवारणीचा खर्च वाचत आहे. तर हे सर्व शक्य झालं आहे URUB प्रक्रियेमुळं. आणि URUB प्रक्रियेमुळं आपल्या जे पीक आहे एकदम जबरदस्त पीक आहे. शेंगाचं प्रमाण खूप आहे, कुठल्याही प्रकारचं बघा 4-4 दाण्याची शेंग आहे, कुठं 3 दाण्याची आहे. अशा प्रकारे माल सर्वत्र सारखा आहे. पेरणी करू शकता, लागवडे करू शकता. भरगच्च मालानं भरलेलं पीक आहे बघा, हे बघा अशा प्रकारे. तर आपण भरपूर उत्पादन यापासून घेऊ शकता. मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्याला भरगच्च माल येईल याची आपल्याला खात्री आहे. आणि अशा प्रकारे जर उत्पादन झालं तर यावर्षी, आणि पहिलेच सोयाबीनला भाव कमी आहेत आणि उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोयाबीन पिकात बदल करावा लागेल आणि त्यामध्ये कमी खर्चात URUB प्रक्रियायुक्तच सोयाबीन घ्यावं लागेल. आणि अशाच प्रकारे आपण तूरसुद्धा URUB प्रक्रियायुक्तच इथं सिलेक्शन केली आहे. ती शिवनेरी 45 आहे, ती वेगळ्या शेतामध्ये आहे. तर अशा प्रकारे हा 2 फुटाचा प्लॉट आपण इथं बघू शकता.